ठाणे महानगरपालिकेनं चाळीस ठिकाणी सुरू केलेल्या आपला दवाखाना उपक्रमातील कंत्राटी कर्मचारी आणि परिचारिकांचा तीन महिन्यांपासून थकीत असलेला पगार अखेर त्यांच्या खात्यावर जमा झालाय. आमदार संजय केळकर यांनी केलेली आक्रमक मागणी आणि पाठपुराव्यामुळे हे यश मिळाले. कंत्राटदार कंपनीनं ऑक्टोबरपर्यंत मुदत असताना ऑगस्टमध्येच दवाखाने बंद केल्यानं कर्मचारी बेरोजगार झाले होते आणि त्यांचा पगारही रखडला होता. कर्मचाऱ्यांनी आमदार केळकर यांची भेट घेऊन आपली व्यथा मांडली होती. केळकर यांनी पालिका प्रशासनाला धारेवर धरत संबंधित कंपनीला दंड लावून कर्मचाऱ्यांचं वेतन त्वरित अदा करण्याची मागणी केली होती. तसंच कारवाई न झाल्यास मोर्चा काढण्याचाही इशारा दिला होता. केळकर यांच्या आक्रमक भूमिकेनंतर प्रशासनानं तातडीनं कार्यवाही केली. अखेर रखडलेले तीन महिन्यांचं वेतन कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा झाल्यानं त्यांच्यात आनंदाचं वातावरण असून त्यांनी केळकर यांचे आभार मानले.
साहेब, काय सांगाल आज अ, तुमच्या जनसंवाद या कार्यक्रम जनसंवाद या कार्यक्रमामध्ये आज महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी तुमचा सत्कार पण केलेला आहे आणि दिव्यांग लोकांची एक अधिकाऱ्यांसह एकत्रित बैठकही केली आहे आणि वेगवेगळे विषयही तुमच्याकडे आलेले.
आज अनेक विषयांच्या बरोबर दोन महत्त्वाचे विषय या ठिकाणी आले होते. जे जे दुर्लक्षित आहेत, वंचित आहेत, अशी लोकं या ठिकाणी त्यांना न्याय मागण्यासाठी येतात. ही देखील एक समाधानाची गोष्ट आहे आणि त्यांना मिळतोय. तर फालेरिया खात्याचे जे आमचे सफाई कामगार आहेत त्यांना देखील वारसा हक्क मिळावा म्हणून आपण सातत्याने जो पाठपुरावा करत होतो, तर महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी आता त्यांना मिळायला सुरुवात झालेली आहे. सुरुवात जी आहे ती आम्ही केली आहे आणि त्याच्यामुळे पुण्याला अशा प्रकारचे जे कामगार आहेत निरनिराळ्या खात्यामधले, पण सफाई कामगार जे घाणीत काम करतात असे, तर त्यांना आता वारसा हक्क मिळण्याचा निर्णय झाला आहे. ठाणे महापालिकेमध्ये देखील करण्यासंबंधी आता पुढच्या काळामध्ये आम्ही पाठपुरावा करणार आहोत. महामुंबईमध्ये देखील मुंबई महापालिकेच्या देखील आयुक्तांच्या बरोबर आम्ही मीटिंग घेऊन तेही कामगार आले होते तर त्यांच्याकरता देखील आम्ही करण्याचा आमचा ठरलेला आहे.
परिवहन मंत्री आणि स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांच्या निधीतून डॉक्टर आनंदीबाई जोशी प्रसूतीगृहाचं अत्याधुनिक रुग्णालयात रूपांतर करण्याच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झालाय. ब्राह्मण विद्यालयासमोर वर्तकनगर येथे सकाळी बारा वाजता हा सोहळा पार पडला. या नव्या रुग्णालयात शंभर खाटांची आधुनिक सुविधा उपलब्ध होणार असून परिसरातील नागरिकांसाठी हा एक प्रकल्प मोठा दिलासा ठरणार आहे. अत्याधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञान, उन्नत उपचार व्यवस्था आणि रुग्णसेवेसाठी आवश्यक सोयी सुविधांनी परिपूर्ण अशी रचना या रुग्णालयाची असणार आहे, असं प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी केलं आहे.
या सोहळ्याला माजी महापौर हरिश्चंद्र पाटील, ठाणे महापालिकेचे उपायुक्त उमेश बिरारी, वैद्यकीय अधीक्षक प्रसाद पाटील, राजेंद्र फाटक, राधिका फाटक, विमल भोईर तसंच स्थानिक नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी या प्रकल्पामुळे वर्तकनगर आणि आसपासच्या भागातील आरोग्य सेवा अधिक सक्षम होणार असल्याचा विश्वास व्यक्त केलाय. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या निधीतून रुग्णालयाच्या उभारणीसाठी केलेला हा उपक्रम आरोग्य क्षेत्रातील एक महत्त्वाचा टप्पा असल्याचं उपस्थितांमध्ये समाधान व्यक्त होताना दिसून आलं.
हॉस्पिटल नाही, त्यामध्ये आपण दिघे साहेबांचं नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये बाकीच्या सुविधा देत असताना एक दोन दुसरा माळा जो आहे तो पस्तीस बेडसाठी आरक्षित केलेला आहे. कारण हे हॉस्पिटल बंद पडल्यानंतर जे पेशंट्स आहेत ते गांधीनगर, सुभाषनगर, नळपाडा, लोकमान्यनगर, शास्त्रीनगर, भीमनगर, वर्तकनगरचे पेशंट्स फार मोठ्या प्रमाणात तिकडे जातात. कारण ओपीडीला जवळजवळ सहाशे ते सातशे पेशंट्स त्या ठिकाणी दररोज असतात. त्यामुळे या परिसरातील जनतेला एक महापालिकेच्या माध्यमातून रुग्णालयाची जी गरज आहे ती छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये ते पेशंट जाऊ शकत नाही, कारण लांब पडतं. तर त्यामुळे ह्याच ठिकाणी ह्या आरोग्य सुविधा देण्याचा आमचा जो विचार आहे तो विचार आता पूर्णत्वाला येत आहे. आणि आपल्यालाही कल्पना आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी आरोग्याच्या सुविधेवर जास्तीत जास्त महापालिकेच्या माध्यमातून खर्च झाला पाहिजे अशी भूमिका ठेवली आणि आज आम्ही त्या पद्धतीनं या परिसरातील सगळे शिवसैनिक कामाला लागलोय आणि त्या पद्धतीनं आम्ही काम करतोय.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते सिद्धिविनायक उद्यानाचं लोकार्पण सोहळा संपन्न. लोकमान्य नगर परिसरातील सिद्धिविनायक उद्यानाचं नूतनीकरण पूर्ण झालं असून त्याचा लोकार्पण सोहळा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते पार पडला. लक्ष्मी पार्क फेज एक लोकमान्य नगर येथे हा सोहळा पार पडला. या लोकार्पण सोहळ्यास विभाग प्रमुख रामचंद्र गुरव, संतोष ढमाले, माजी नगरसेविका आशा डोंगरे, विभाग संघटिका टीना डिसोजा, वैभव दळवी आदीही उपस्थित होते. या उद्यानाच्या नूतनीकरणामुळे स्थानिक रहिवाशांसाठी आरोग्यदायी, स्वच्छ आणि आकर्षक असा नवा मनोरंजनाचा परिसर उपलब्ध होणार असून लहान मुलांसाठी खेळण्याची साधनं, पायवाटा, वृक्ष लागवड आणि हरित परिसर यामुळे उद्यानाचा दर्जा लक्षणीयरित्या उंचावला गेल्याचं प्रतिपादन मंत्री प्रताप सरनाईक यांनी यावेळी केलं. ठाण्यात कविवर्य नारायण सुर्वे यांच्या कवितांचा जागर संपन्न. कामगार कवी अशी लोकमान्यता असणाऱ्या पद्मश्री नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त ठाण्यात नारायण सुर्वे यांच्या कवितांचा जागर सोहळा नुकताच संपन्न झालाय. कामगार कवी पद्मश्री नारायण सुर्वे जन्मशताब्दी महोत्सव समिती ठाणे जिल्हा यांच्या वतीनं मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या सभागृहात दिग्गज कवी आणि डाव्या चळवळीतील मान्यवर मंडळींच्या उपस्थितीत हा सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आलाय. या कवी संमेलनात प्रज्ञादया पवार, अरुण म्हात्रे, छाया कोरेगावकर, सुरेखा पैठणे, अनिता भारती, शिवा इंगोले, शिवराम सुकी आणि बबन सुरवदे या चळवळीतील कवींनी आपल्या कविता सादर केल्या. तर ज्येष्ठ आंबेडकरी साहित्यिक अर्जुन डांगळे यांनी नारायण सुर्वे एक विचार यावर आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी नारायण सुर्वे यांच्या जीवनपटावरील एक लघुपट देखील सादर करण्यात आला. दरम्यान या कार्यक्रमाची सुरुवात संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील हौतात्म्य पत्करलेल्या हुतात्म्यांच्या स्मारकाच्या प्रतिकृतीला अभिवादन करून आणि दीपप्रज्वलनानं करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कामगार नेते राजन राजे होते. तसंच प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूर युनियनचे कार्याध्यक्ष राम बाहेती हे मंचावर उपस्थित होते. यावेळी आपले विचार मांडताना दलित साहित्यिक अर्जुन डांगळे यांनी नारायण सुर्वे यांच्या कवितेला प्रस्थापित समीक्षकांनी न्याय दिला नसल्याचं बोलून दाखवलं. यावेळी पुढे बोलताना डांगळे यांनी कवितेच्या तळाशी जाऊन भूमिकेला पुरेपूर न्याय देणं हीच सुर्वे यांची मूळ धारणा होती. त्यांच्या कवितांमध्ये मार्क्सवाद रुजला होता. ते दलित साहित्यात रमलेले कष्टकरी वर्गाचे प्रतिनिधी होते असं सांगितलं.
नारायण सुर्वे यांनी राजकीय आणि सामाजिक भूमिका प्रामाणिकपणे तेवढ्याच प्रखरतेने आपल्या कवितेमध्ये मांडून नवीन प्रतिभाविश्व निर्माण केल्याचं अर्जुन डांगळे यांनी सांगितलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राम बाहेती आपल्या भाषणात आपले विचार मांडताना सद्यस्थितीत मार्क्सवादावर जगभरात हल्ले सुरू आहेत. नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दीप्रमाणेच कम्युनिस्ट पक्ष आणि आर एस एस देखील शताब्दी वर्ष असल्याचं सांगितलं. मात्र फक्त भारतातच नव्हे तर जगभरात डाव्या चळवळीवरील या धर्मविद्वेषी प्रवृत्तीचे हल्ले सुरू आहेत. संपूर्ण जगाला आर एस एस सारख्या जातीय संघटनांपासून सांस्कृतिक धोका निर्माण झाला असून याच प्रवृत्तींनी मनुस्मृतीचं समर्थन केल्याचंही त्यांनी सांगितलं.